आला पावसाळा, आरोग्य सांभाळा. आणि हे स्पेशल मी स्त्रियांसाठी म्हणते, कारण आपण संपूर्ण घराची काळजी घेतो, घरातील प्रत्येक सदस्यांची काळजी घेतो, पण मात्र स्वतःची काळजी घ्यायला विसरतो. तर आजची रेसिपी स्पेशल तुमच्यासाठी समजा. घरातल्या बाकीच्यांना तर आपण देणारच, असं कुठलाच पदार्थ होत नाही की जो आपण आपल्यासाठी बनवला आणि आपणच खाल्ला, तो सर्वांनाच देतो. पण स्पेशल तुम्ही जरूर हा खा, कारण एक स्त्री जर व्यवस्थित धष्टपुष्ट आणि निरोगी राहिली तर ती संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी अगदी सहजतेने स्वीकारू शकते आणि ती पारसुद्धा करते. तर चला मग आजची रेसिपी सुरुवात करूया. आजची रेसिपी स्पेशल पावसाळा स्पेशल आहे, कारण पावसाळा सुरू आहे आणि यामध्ये बरेचसे पोटाचे विकार किंवा मग बऱ्याचशा बिमाऱ्या तोंडवर करतात, बॅक्टेरियल प्रॉब्लेम होतात, सर्दी, खोकला, पडसा हे तर अगदी सहज असते. मग असे लाडू बनवा जे औषधीय गुणांनी युक्त असतील, सोबतच खायला अगदी गोड असा औषधीय लाडू जो खायला गोड असेल पण त्याला आरोग्याला भरपूर असे फायदे देणारा असणार. तर चला आता इथे बनवूयात आपण लाडू. तर शेंगदाणे आधी सुरुवातीला भाजतोय. इथे आता प्रत्येक गोष्टीचं प्रमाण, तर शेंगदाणे आपण इथे घेतलेले आहेत एक पाव. एक पाव शेंगदाणे आपण हे व्यवस्थित भाजून घेत आहे. थोडेसे जास्त असतील पण कमी नाही. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाण्यांमध्ये रोगाशी लढण्याची क्षमता असते, तसंच शेंगदाण्यांनी वजन कमी होते. हो, तुम्ही जर वेट लॉसचा विचार करत असाल तर शेंगदाण्याचा आहारात जरूर समावेश करा. सोबतच स्नायू वाढवणे आणि इतर फायद्यांसाठी काही निरोगी, जसं काजू म्हणून आपण याला ओळखले जातात, गरिबांचे काजू. तर शेंगदाण्यांमध्ये विविध असे खनिजे आणि त्याचे फायदे देखील समृद्ध असतात, ज्यामुळे त्यांना रोगाशी लढण्याची क्षमता मिळते. म्हणून आपण लाडवांमध्ये शेंगदाण्याचा थोडा जास्त वापर केलेला आहे, कारण ते स्वस्तात होते. आणि इथे घेतलेला आहे एक वाटी मखाणे. मखाणेंना भरपूर असं कॅल्शियम असतं, त्याने हाडे मजबूत होतात. सोबतच त्याच्यामध्ये अँटी एजिंग गुणधर्म असतो. याशिवाय शेंगदाण्यांमध्ये अमिनो ॲसिडचं प्रमाण भरपूर असतं, कारण यामध्ये प्रथिने, फायबर, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि लोह. तुम्हाला अशक्तपणाचं जाणवत असेल तर मखाणे दुधात उकडून खायचे, त्याने तुम्हाला फायदा होईल. विशेषतः महिलांच्या आरोग्यावर चांगला परिणाम करते, त्यामुळे बऱ्याच वेळी महिलांना हे नियमित खावे असा सल्ला दिला जातो.
मखाणे नियमित खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते, जी पावसाळ्यामध्ये अति आवश्यक असते, कारण पावसाळ्यामध्ये पचनक्रिया खूप मंदावलेली असते, म्हणून मखाण्याचा जरूर वापर करावा. आता घेतलेले आपण याच्यामध्ये 2 वाट्या अक्रोड. अक्रोडमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतं, जे तुमचं हृदय निरोगी ठेवण्यास मदत करते. अक्रोड खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण आणि सक्रिय होतो. अक्रोड हे लोह, फॉस्फरस, तांबे, प्रथिने, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सेलेनियम यासारख्या पोषक तत्वांचं भंडार असतं. अक्रोड हे मेंदूसाठी तसेच हृदयासाठी सुद्धा उत्तम मानलं गेलेलं आहे. अक्रोड हे अनेक आजारांवर प्रभावी आहे. अक्रोडमध्ये अनेक पोषक तत्व असतात, म्हणून अक्रोड जरूर खावा. आणि इकडे लक्ष द्या, अक्रोडचा आकार बघा आपल्या मेंदूप्रमाणे दिसतो, म्हणून याला ब्रेन फूड सुद्धा म्हटलं जातं. मुलांचा मेंदू तीक्ष्ण करणे असो किंवा त्यांची मेंदूची वाढ किंवा तुम्हाला त्यांना जर अभ्यासामध्ये हुशार करायचं असेल, त्यांचं व्यक्तिमत्व विकास करायचा असेल तर अक्रोडचा वापर तुम्ही जरूर करा. पण अक्रोड खायला थोडेसे तुरट-करट लागतात, त्यामुळे मुलं तसं खात नाही, म्हणून असं लाडवांमध्ये त्याचा वापर करा, जेणेकरून ते लाडवामध्ये अगदी सहजपणे खाल्ल्या जातील आणि स्त्रियांसाठी तर ते फायदेमंद आहेतच. आता घेतले आपण इथे अर्धी वाटी बदाम. आता बदामचे अनगिनत असे फायदे आहेत, ते मी तुम्हाला सांगायला नको, आपल्याला बऱ्याच जणांना माहिती आहे की बदाम खाणं हे किती चांगलं आहे. सोबतच घेतलेला आहे 1 वाटी काजू. काजू हे सुद्धा आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. रोज काजू खाल्ल्याने हाडे, केस, त्वचा सोबतच मधुमेह पेशंटसाठी सुद्धा चांगलं असतं आणि वजन नियंत्रित करण्यासाठी मदत होते. स्त्रियांमध्ये पाहिला जाणारा जसा हाडांची कमकुवतपणा, सांधेदुखी, कंबरदुखी यासाठी उत्तम उपाय आहे. काजू एक हेल्दी ड्रायफ्रूट्स आहे, तर थोड्या प्रमाणात का होईना पण काजू जरूर आपल्या आहारात सामील करा. आता लाडवांमध्ये आपल्याला प्रोटीन द्यायचं आहे, थोडे विटॅमिन्स वाढवायचे आहेत, म्हणून आपण याच्यामध्ये फुटाण्यांचा सुद्धा वापर केलेला आहे. जे सालीसकट फुटाणे येतात ते सालीसकट आपण याच्यामध्ये लाडवामध्ये हे फुटाणे वापरणार आहे. फुटाणे आधीच रोस्टेड असतात, फक्त थोडेसे हलके फुलके आपण इथे भाजून घेऊयात. 1 वाटी फुटाणे घेतले होते बघा. 2 चमचे पंपकिन सीड्स, पंपकिन सीड्स म्हणजेच कद्दूच्या बिया, सोबतच 2 चमचे घेतलेले आहे आपण इथे मेलन सीड्स म्हणजे टरबूजाच्या बिया, 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. आणि इथे आता आपल्याला औषधीय युक्त लाडू बनवायचे आहेत, म्हणून आपण याच्यामध्ये 4 काळी मिरे, 4 लवंगा आणि 7 ते 8 इलायच्या घेतलेल्या आहेत.
पावसाळा म्हटलं की सर्दी, खोकला, ताप हे असतंच. मग याच्यामध्ये लाडवांमध्ये जर तुम्ही लवंग, इलायची आणि मिरे जर घातले तर त्याचे औषधीय गुण आपल्या लाडवांमध्ये जरूर उतरतील. कद्दूच्या बियांचा जर फायदा बघितला तर याच्यामध्ये फॅटी ॲसिड असतं, व्हिटॅमिन, खनिजे, हा एक समृद्ध असा स्रोत आहे बघा. कोलेस्ट्रॉल आणि लठ्ठपणा, भोपळ्यांच्या बियाणे निरोगी चरबी, फायबर आणि अँटीऑक्सिडंटचा समृद्ध असा स्रोत आहे. भोपळ्यांच्या बिया आपल्या आरोग्यासाठी प्रचंड फायदेशीर आहेत. तसंच मेलन सीड्स आणि तिळाचे फायदे तर अनगिनत आहेत. तर इथे बघू शकता पावसाळ्यांमध्ये सर्व स्त्रियांना किंवा सर्वांनाच होणारा प्रॉब्लेम तो म्हणजे केस गळती. जसा पावसाळा लागला तसं भरभरून केस गळायला लागतात. मग हे तेल लावू दे आणि ते तेल शॅम्पू वापरू दे, तसं काहीच नका करू. आरोग्यासाठी तुम्ही नैसर्गिक गोष्टींचा वापर करा, याने वेळ लागतो पण फायदा जरूर होतो. म्हणून आपण याच्यामध्ये 1 चमचा घातलेला आहे जवस आणि 1 चमचाच घातलेला आहे कलोंजी. जवसाचे केसांसाठी असणारे अनगिनत असे फायदे आहेत. तुम्ही गुगल करू शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल जवस किती फायदेशीर आहे केसांसाठी, सोबतच त्वचेसाठी सुद्धा. कलोंजी म्हणजेच कांद्याच्या बिया, त्याचे सुद्धा अनगिनत असे फायदे आहेत केसांसाठी, म्हणून आपण त्याचा सुद्धा याच्यामध्ये वापर केलेला आहे. 1 चम्मच आपण याच्यात खसखस घातलाय. आता जे हे सोंठ पावडर घेतलेली आहे आणि जायफळ घेतलेलं आहे हे नंतर घालूया. तर आपण याच्यावरती खसखस घातली, ते थोडीशी परत परत करून घेऊयात. गॅसची फ्लेम मी इथे बंद केली कारण हे सगळं साहित्य खूप गरम आहे आणि याच्या वाफेनेच खसखस आपली इथे छान अशी भाजल्या जाईल. खसखस हे डोळ्यांसाठी चांगली असते, सोबतच त्याने शांत अशी झोप लागते. औषधीय युक्त आपलं इकडे सगळं जिन्नस भाजून झालेला आहे, एकत्र करूयात. आता आपल्याला याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर मिक्सरला याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये बघा, तुम्हाला जर एखादं साहित्य जास्त वाढवायचं असेल, जसं शेंगदाणे कमी करून काजू बदाम वाढवायचे असतील तर तुम्ही ते वाढवू शकता. तर आता हे थोडं थंड झालंय, तर चला मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित याची पावडर करून घेऊयात. आता शेंगदाण्यांची सालं जर तुम्हाला काढायची असतील तर तुम्ही सहजतेने ते काढू शकता, बघू शकता. पण आज मी इथे काढणार नाहीये, तसंच ठेवूयात कारण त्याच्यामध्ये भरपूर फायबर आपल्याला मिळेल. आपण हे छान मिक्सरला वाटून घेतलं. ज्या काही ह्या बिया होत्या, जसं जवसाच्या बिया, कलौंजी, खसखस, पंपकिन सीड्स, मेलन सीड्स, हे तसंच ठेवलं थोडं थोडं, म्हणजे लाडूवरती जेव्हा दिसतं ना ते दिसायलासुद्धा भारी लागतं आणि खायलासुद्धा छान लागतं, म्हणून ते थोडं मिक्सरला नाही फिरवलं, राहू दिलं. आता आपण इथे घेतले अर्धी वाटी खारीकची पावडर. खारीकचे सुद्धा अनगिनत फायदे आहेत. खोबरा खीस घेतलेला आहे 1 वाटी. आता इथे मी हा डेसिकेटेड कोकोनट वापरलाय, पण तुम्ही खोबऱ्याचा किस घातला तर आणखीनच फायदा.
जो आपण इथे सोंडची पावडर घेतली होती, सोंडची पावडर नसेल तर अद्रकची पावडर घ्या. 1 चमचा घातलेली आहे, कारण पावसाळ्यामध्ये बऱ्याचशा बिमाऱ्या होतात, सर्दी खोकला, जसं मी आधी सांगितलंय, त्याच्यासाठी हे फायदेशीर राहील. अगदी छोटा 1 चमचा घेतलेला आहे, म्हणजे त्यामुळे तिखट वगैरे होणार नाही. जायफळ आपण फ्रेश किसून याच्यामध्ये घातलेला आहे. जायफळ कधीही फ्रेश किसूनच घालावं, म्हणजे त्याचा फ्लेवर, त्याचा जो सुगंध असतो तो व्यवस्थित राहतो. आता लाडू गोड व्हायसाठी आपण याच्यामध्ये खजूर वापरतोय, म्हणजे काय होईल, खजूरचा गोडवासुद्धा आपल्या लाडवांना मिळेल आणि त्याचे औषधीय गुणसुद्धा मिळतील. आता तुम्हाला जर नुसतं खजूरनेच लाडू गोड करायचे नाहीये तर तुम्ही याच्यामध्ये गुळाची पावडर घालू शकता. साखरेचा वापर करायचा नाही, कारण साखरेपेक्षा गूळ कधीही चांगला असतो. आणि तुमच्या लक्षात असेल किंवा तुम्हाला माहिती असेल, जर तुम्ही तुमच्याकडे आजी आबाजी तुमची जर बघत असाल तर ते लोकं आधी गुळच जास्त खायचे, साखर नाही खायचे, कारण पांढरी साखर आरोग्यासाठी चांगली नाही आहे. म्हणून गुळाचा वापर करा साखरेच्या ऐवजी. जर तुम्हाला याच्यामध्ये खजुरापेक्षाही थोडासा गोड लागत असेल तर, नाहीतर खजूर थोडासा क्वांटिटीमध्ये जास्त घ्या. आपण खजूरसुद्धा थोडासा मिक्सरला फिरून घेतलेला आहे. खजूर फिरवताना लक्ष द्यायचं, मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं, कारण तो चिकट असतो बघा, ओला असतो, म्हणून व्यवस्थित फिरवायचा. आणि सर्व जिन्नस आपण इथे आता मिक्स करून घेतलेला आहे. आता इथे बघा, हा लाडू तसाच वळला जात आहे बिना तुपाचा. हो, कारण याच्यामध्ये जे साहित्य वापरलं आहे ते तेलाचंच होतं, म्हणजे तेलाचे स्रोत होतं, जसं काजू, बदाम, शेंगदाणे, सोबतच खोबरं, त्यामुळे याच्यामध्ये तेलाचं अंश आहेच. याला लाडवाला तुपाची गरज नाहीये. बघू शकता मस्तच लाडू जुडलेला आहे. पण तुम्हा सर्वांना जर माहिती असेल तर योग्य प्रमाणात तूप खाणं आरोग्यासाठी चांगलं असतं. जो आपला उठता बसता टोंगळ्यांमध्ये कटकटचा आवाज येतो, सांधेदुखी, कंबरदुखी, उठताना टोंगळ्यामधून कटकट असा आवाज येणे, हे तेव्हाच होतं जेव्हा आपल्या स्नायूची स्निग्धता थोडीशी कमी होते बघा, कारण त्यालासुद्धा ऑइलिंगची गरज असते आणि तुपाचा तो फायदा असतो. जुने लोक तूप जरूर खायचे, ते लठ्ठ नव्हते. बऱ्याच जणांचा भ्रम असतो की तूप खाल्लं म्हणजे खूप सारी चरबी खाल्ली, तसं काहीच नसतं. योग्य प्रमाणात खावं. इकडे बघू शकता आपण 1 चमचा तूप घातलेला आहे, जास्त नाही घालायचं, तुम्हाला जास्त घालायचं असेल तर घालू शकता. तूप घातल्याने काय होते, लाडूवर एक शाईन येते, सोबतच त्याला बाइंडिंग चांगली येते आणि चव तर याची अप्रतिम होते, कारण तुपाची चव आहे बघा. लाडू म्हटला आणि तूप घातलं नाही तर ते काही बरं वाटत नाही. 1 चमचा घातलाय मी, तुम्ही पण घालून बघा. आणि पटापट इथे आपण हे लाडू वळून घेतले. इथे माझे 28 लाडू हे मीडियम साईजचे बनवून तयार झाले बघा. मी जास्त मोठा नाही बनवला, अगदी छोटा पण नाही, मीडियम साईजमध्ये बनवला. रोज सकाळी 1 लाडू खायचा, त्यावरती घ्यावं असं वाटलं तर दूध घ्यायचं थोडंसं कोमट.
पण रोज एक लाडू जरूर खा. पावसाळ्यामध्ये याचे अनगिनत असे फायदे होतील. केस गळती असो, सांधेदुखी असो किंवा व्हायरल बिमाऱ्या असोत, त्या सगळ्या याच्यापासून तुम्हाला दूर ठेवतील. कारण याच्यामध्ये घातलेलं सर्वच इंग्रेडियंट तुम्ही बघितलं, त्याचे फायदेसुद्धा तुम्ही बघितले, त्यामुळे जास्त काही बोलायची गरजच नाही आहे. लाडू आपण तोडून दाखवते, मस्तच बघू शकता, अगदीच रवाळदार खुसखुशीत लाडू नाही झालाय, मस्त असा बाइंडिंग आलेली आहे लाडूला. चवीला तर अप्रतिम आहे. महिना 2 महिने अजिबातही खराब होणार नाही, कारण सर्वच जिन्नस अगदी आपण ड्राय रोस्ट करून घेतलं होतं, त्यामुळे याच्यामध्ये मॉइश्चर कुठल्याच प्रमाणात नाही आहे. तर लाडू छान हवाबंद डब्यामध्ये भरा आणि पूर्ण पावसाळाभर याचा आनंद घ्या. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू खाऊ शकता. स्पेशली स्त्रियांनी आवर्जून बनवा आणि आवर्जून खा, कारण याच्यामध्ये आपण कलोंजी, जवस, खसखस, तीळ या सर्वांचाच योग्य प्रमाणात वापर केलेला आहे, जेणेकरून आपले केस आणि त्वचा पूर्ण पावसाळाभर व्यवस्थित राहील, केस गळतीचा प्रॉब्लेम तुम्हाला होणार नाही. तर चला मग, आशा करते की आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा, सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.